माझी सावली अंबाबाई ग देवी, सावली अंबाबाई, बाईना रथ काय सया सजावी लगा देवी, रथ काय सजावीला कोण्या राजाला पावली ग देवी, राजाला पावली. चला आता तिकडे ना जनावर बांधून आलोय, आता जातो इडाय ना घरी आळाव बसतो बा, थकवा आला जरा.
रोपाला पाणी लावलंय, लाईटला आताच जायचं होतं. दोन पाडगे राहिले होते तेवढे झाले असते भरून, डोक्याला ताण नसता राहिला. ही लाईट कधी येते काय माहिती. शे, हा पिनू काय इथं बसला येऊन, तुला काय कामधंदे नाही काय आज? जाऊन तरी पाहतो. मस्त निवांत बसला पिनू. पिनू,
ये शरद भाऊ,
अरे काय लय निवांत आहे.
बस बस बस. अरे काय झालं निवांत, आता जनावर बिनावर बांधून आलोय, मग बसलो इड.
मी इकडं पाणी देत होतो रोपाला.
हा इकडून
काय काय कांदे लावले दोन बिघे, त्याच्यात लाईट गेली, दोनच पाडगे राहिले होते.
बरं झालं चल. हा का बरायचे.
हा लय लाईटीचं काय खरं नाही, मला गावात जायचं होतं, तर खेळत झाला सगळा.
हम्म. अरे खेळ आता मग लाईट नाही येणार का?
आता काय, आता कधी येते तिचा काय भरोसा आहे का?
मी बसलो आता इड ते जनावर बांधून असं विचार करीत बसलो का महिना झाला लग्नाला.
काय रे? अरे तो लग्नाला महिना झाला, तुला लाज वाटते का? मला लग्नाला बोलावलं का तू?
अरे बाबा तू तर लग्नाला खरंच माया दिसला नाही रे.
तुम्हाला सांगशील तेव्हा मी येईल ना.
काय झालं माहितीये का लग्नाचा असा विषय झाला, आमचे काका आहे मुंबईला राहिलाय.
कुठले? मुंबईला?
हा मुंबई म्हणजे डोंबिवली माहितीये का?
हा, डोंबिवली बोरवली.
हा हा त्या तिकडे आहे ना ते रेल्वेत कामाला आहे.
हा हा हा, रेल्वेत कामाला आहे.
हो ते काकांनी पाहिलं तिकडंच,
अरे वा, म्हणजे तू बायको शहरातले का?
शहरातली ना, मुंबईचीच ना.
एवढं आईला एवढं खेड्यातलं दिलं सोडून मुंबईचं कसं काय तुला गावलं?
आता काकांनी पाहिली आणि ते पाहुणे म्हण पटलं त्यांना, मग दिली बा.
तिला शेती काम येतं का?
अरे काय काय येत नाही तिला, घरातलं भाजी पोळी सोडून काय येत नाही. इकडं शेतात आली का एवढं एवढं शान जरी पाहिलं ना जनावरांचं तरी अशी करते शी ग बाया.
हां, आयला मग तो कसं काय व्हायचं?
हिला आता काय आहे, आता मग इलाज नाही, शिकल वजे वजे, पण ती किळस करते ती शान भरायला बी.
तू शिकतो का तुला घेऊन ती शहरामध्ये पळते काय माहिती आता.
आता काय होईल ते खरं बा. हम्म पण मग पण मग
ठीक आहे चल, मला दे एखाद दिवशी पार्टी दे आता.
पार्टी देईल ना देईल, पण मला एक म्हणायचं आहे, आता महिना झालाय, आता इकडं कसं ही माई म्हातारी डोक्यात नाही रे, ही जुन्या चालीवर जाती.
हां काय रे?
आता तिला माया बायकोला मळ्यात पाठवायचं ना तर आपल्याला टाइमपास कवाय ना.
हा मग बरोबर आहे ना. हा मग येतं का ते बाकस वाटत आहे.
हा म्हातारीनं मळ्यात पाठवलं असतं, इड आली असती इड, मग तो पै बसली असती.
कशाला?
अरे तो पै म्हणजे तो ती अंगून बसली असती बुवा, ओळख पाळख केली असती.
हा ओळख पाळख करून दिली असती बा तू.
तू लग्नाला नव्हता ना, हा सांगितलं असतं बुवा आमच्या मळ्यातलं शरद भाऊ आहे असं तसं, म्हणजे थोडी माहिती होती तिला बी.
हम्म. हा हम्म. हा ना, महिना झाला मी तो बायको जाऊन तोंड नाही पाहिलं.
नाही ना?
नाही नाही.
नाही आज चांगली बुवा, पण म्हातारी ना जुन्या वळणावर जाते.
हा जुने खोड आहे.
हा मग म्हातारीला मी तसं सांगेल होतं, तिला मळ्यात पाठवून दे. ती पुढंच बोलते काला पाठीतो इचू काट्याचं बांधा गावात झालं आणि हिच्या काय तोंडा पुढं ठेवायची का ती सून.
हा मग नऊ लाईचे नऊ दिवस राहते मग. अरे तुम्ही हानिमूनला जायचं ना कुठंतरी.
आईला लगेच तर जाता येईना ना रे.
अरे नवीन नवीनच जावं लागत लग्न झालं महिन्या दोन महिन्यात, मग नंतर मग आहेच आपलं बे एक बे बे दोन्ही चार.
हा का? हा ते तर कायमच आहे बा.
हा तुला जायचं असेल हानिमूनला मला सांग, आपल्या जोडीदार जार जोडीदाराची गाडी आहे, कमी भावात होईल तो काम.
बर बर चालेल ना, येऊ ना जाऊन आईला फिरून तरी आणतो तिला बी.
हा बरं चल येऊ का आता, काही लाईट येत नाही, येतो थोडंसं दोन घास खाऊन येऊ का?
हा ये. हा ये ये ये. हा ये.
बोलू आपण निवांत याच्यावर.
हा बोल बोल. आईला आला होता दहा पाच मिनिटं शरद भाऊ, झाल्या गप्पा गोष्टी. आता या बाई एकट्यालाच बसायला लागलं इकडं. बरं म्हातारीनं असं सांगितलं का मळ्यात गेला तर पुन्हा संध्याकाळ पोत शिवाय घरी येऊ नको. आणि इकडं बसू बसू बोरच होणार आहे माणूस. आता काय कुत्र नाही इकडं मळ्यात.
शी, किती घाणीत राहता हे लोक. येऊ, मला तर असं झालंय ना यार, कधी मी माझ्या मुंबईला निघून जाईन, लय मिस करते. आ कसलं शी शी शी. तरी म्हणत होती या सासूबाईला तुम्ही जा, मला माहित नाहीये. नाही नाही जा, नवरा वाट बघतो म्हणे. नालायक मी कुठली. हिच्या काळात तिने असंच केलं असं का नब्बे डब्बे डुबे द्यायचे काम. कुठं तर पडलं काय माहिती ते पण. हे इकडे काय करते? नाही नाही, मला नीट बोलावं लागेल, नाही तर ते माझ्या मम्मीला फोन करून सांगून. शी, त्या घाण गंधमध्ये बसतात ना हे लोक.
आले का मळ्यात?
हो आले ना.
बस बस बस.
कोण मी?
हा मग
शी
अ शी ती का मुंबई का इकडं शी करती बस.
शी ते काय?
अहो हे शेवाळे, याच्यात शेवाळ होतं ते दोन काल टाकेले वर.
शी ग बाई अ.
बस त्याला काय ते चिटकत नाही बस.
शी शी, मला नाही बसायचं आहे का तुमचा डब्बा?
अगं डबा तिकडे गाडीला अटकायचा राय ना, बस ना.
आता ते मला काय माहिती तिकडे लटकवायचा असतो डब्बा. हे घ्या.
नुसतं डबाच घेऊन आली का?
मग काय आणायचं होतं?
काय त्याला सांग पाणी बिनी.
तुमच्या आई तर म्हणून आणि सगळं आहे तिथे.
अहो काय तिथे तुझी एक तर टँडर भाषा ती आम्हाला उमजतही नाही.
हा का तुमचा टिफिन?
टिफिन म्हणजे काय?
अहो डब्बा.
अहो तुमच्या वाणी आम्ही सुशिक्षित नाही ना बाई हो.
शी.
बसा ना इकडं, चांगली जागा आहे बस.
नाही नाही, मी नाही बसू शकणार तिथे.
अरे बायको असून आहो काव करायची पाळी आली. बस बस बस.
काय बाई ग.
नाही तिकडे येते का बैलगाडी?
हा तिकडे बसलं चालेल, येते शी त्या घाणीत कोण बसून हो?
चालते दोऱ्यानो, चाल चाल ना बाई.
ती घाणेरडं नाही बाई. हा
हा इड काची गाण आता शेतकऱ्याचं असंच राहत. बस इड बस.
कोण मी आणि याच्यावर शी, मी नाही बसणार.
ती माती शी नाही.
तुम्हाला बसा तुम्ही.
अगं बाई मुंबईला मस्त व्यवस्थित जागा राहती, सिमेंट वगैरे कॉन्क्रीट राहत. बस इड बस.
नाही नाही तुम्ही बसा, मी बसते इकडे.
हा बस त्याच्यावर बस. बाय भाऊ या बाय अशी शेतकऱ्याची अवस्था राहती.
<laughs> माझं तर नशीबच फुटलंय.
अ तुझं काय नशीब फुटलं?
मग काय हे?
तो आई बापाला ना शेतीवालाच नवर देव लागत होता बाई. हम्म
ठीक आहे, तुम्ही टिफिन कधी खाणार आहे मग?
हा खाऊ ना, टाइम आहे अजून.
जाऊ का मी घरी?
या बाय मला आहे ना भूक काही लई नाही. तू माझ्या संग इड बोलाय आली ना, माझी भूकच ताण भूकच हरवून गेली पाय.
मग तसं कॉल करून सांगायचं तुमच्या आईला मला भूक नाहीये, मी कशाला आले असं एवढ्या घाणीमध्ये.
अगं तुला पाहिल्या पाहिल्या माझी भूकच गेली बाई. मी बोलतो काय आणि तू बोलती काय? हं?
जे तुम्ही ऐकताय.
हा ऐक आता आहे ना या अशा साड्या बिड्या नको घाली जाऊ या अशा माळ्यात बर का.
अच्छा मग तुम्हाला टी शर्ट आणि प्लाझो आणून द्या, मी ते घालते, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही नाही म्हणजे कपडे.
हो.
अरे काय येडी रे तू.
ओ तुम्ही पागल असाल, मला पागल नका बोलू.
नाही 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 टी शर्ट आणि ते नाही, अशा जुन्या साड्या घालायच्या मळ्यात.
का मी का जुने कपडे घालू?
शेतकऱ्याचं काम काय आहे, साधं सिंपल बाई ना रावा.
ते मला नाही जमणार.
आणि तू जर अशा साड्या घालून हिंडली ना, एक तर आमच्या मळ्यातले पोर आहे ना असे आहे ना, हे बाई ते इकडंच पाहतील तिकडंच पाहतील, काही बोलतील. आणि इडले पोरं असे जी नांदल ना नांदती ना तिला पळायला लावतील, आणि ती पळती ना तिला नांदायला लावतील, असे कार्टे आमच्यात.
मग तो त्यांचा प्रॉब्लेम ना, मी काय करू?
पण मी थोडस माझं ऐक ना, थोडं सांगितल्याचा राग आला का?
हे बघा साडीच घातली ना, वेगळं काहीतरी नाही घातलं ना.
या असे ब्लाऊज ब्लाऊज असे नाही घालायचे फुल बायांचे.
ते मला नाही जमलं आजपर्यंत. माझ्या घरचे पण मला असे कपडे घेऊन नाही दिले, मी शॉर्टच कपडे घालत असते.
मग तुला त्याच्यापेक्षा मग गाऊन आणू का गाऊन?
नाही नाही, मी का ओल्ड बाई आहे का गाऊन घालायला? आणायचं असेल तर ड्रेस घेऊन या.
आणि ऐक, गावंढळ राहायचं इकडं, आपलं शेतकरी धर्म आहे.
शी, गावंढळ लोकांसारखं मी पण गावंढळ राहायचं का? म्हणजे काय पागल आहेत का तुम्ही?
मग तुला तुला काय इकडं मुंबई दिसली का?
हे बघा, तुम्हाला जर राहायचं नसेल ना तसं सांगा, मी जाते माझ्या मुंबईला परत.
नाही नाही, म्हणजे असं नको करू बुवा.
मग तुम्ही बोलतात तसं.
या बाई सकाळच्या पारी मस्त उठावा, हं, स्वयंपाक पाणी धुणं पाणी आवरलं का मस्त आईला तो सांगायचं, आई मला काही घरी करमत नाही, मी सुद्धा जाते यांच्या संग मळ्यात.
काय? छे छे, मला नाही जमणार, मी नाही येणार. मला मी घरीच बरी आहे, मला आवडतं घरी राहायला. मी कशाला इकडे येऊ एवढ्या घाणीमध्ये, त्या मातीमध्ये, शी कपडे बी घाण होतात.
घाण काही नाही, कपडे दुसरे घालता येतील, एवढे चांगले कपडे घालून नाही यायचं शेतीत इकडं.
पण मी येऊच कशाला, मला नाही यायचंय ना. तुमची आई बोलली नाही जायचं मळ्यामध्ये
नाही नाही, मी सांगल ना आईला का पाठी जाय तो वरून तो म्हणायचं आई मला शेती खूप आवडती.
का? नाही, मला नाही आवडत.
तिला म्हणायचं तो,
मी का म्हणू, तुम्ही ओरडू नका माझ्यावरती.
तिला तो म्हणायचं मग आई बरोबर पाठीत जाईल तुला.
पण मला नाही यायचं ना,
अरे मग आपण दोघं मस्त गोळ्या माळ्यांना शेती करीत जाऊ.
मला नाही येत शेती करता, तुमचं तुम्ही करा ना.
अहो मी तर करतोच, पण तू माया माग जरी अशी पाहत राहिली तुला काही पाहिले आपक डोक्यात येईल ना, नाही गाड्या हे कांदे वगैरे निंदायचे ते दाखवून देईल कसे निंदित्या काय, म्हणजे कांदे गवत कसं काढायचं कांद्यातलं असं.
निंदायचे काय निंदायचं? हे बघा, मी असली कामं कधी केलेली नाही आणि मला काही शेती माहीत नाही, त्यामुळे त्या गोष्टीपासून मला लांबच ठेवा.
बरं समजा बाहेरच्या बायांना उकतेच दिले निंदायला, त्यांच्यावर लक्ष तर ठेवाय येशील ना.
नाही ते तुम्हीच ठेवा.
म्हणजे मला काय बायां माग येईन देते का?
नाही ना, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही, ते बाई माणसाचं काम राहतं बाई.
ते मला नाही समजत काय, मी नाही करणार, मी जाते घरी.
घरी नको.
बाई त्या तिकडे बसले होते, लय भांडणाचा आवाज येत होता. हे पिनूची बायको आली काय मळ्यामध्ये डबा घेऊन? अ पिनू भाऊजी,
हा काय होय नाही
काय पिनू भाऊजी, काय नाव नावाला सांग भांडणं करू राहिले?
बोला. भांडणं बिंडणं नाही झाले. तिला काय म्हणलो, आता ही कशी शिटीतली, हा आता मुंबईमध्ये कवा शेती आहे.
हां
हिला म्हणलं तू सकाळी तुझं धुणं पाणी झालं का मा संग मळ्यात येत जाय,
बरोबर आहे,
पण
निदान आपण उगते कांदे येते दिलं तर फक्त बायानं लक्ष ठेवायचं, शिकल बॉस.
हळूहळू शिकन.
ह्या कोण आहे?
या आमच्या वहिनी ना शेजारच्या,
नमस्कार.
नमस्कार.
लग्नाला नव्हता का?
लग्नाला होती का तू?
त्या का मला पत्रिका दिली?
पत्रिका नव्हतीच का रे बा आपल्या लग्न
नाही, आम्ही तर होतं केलेला.
यांच्या का असेल आपल्या तेच नव्हत्या.
हं, त्यांची पत्रिका काला येते मला.
चालू चालू काकांनी जमावलं.
बरं नवरीचं नाव काय?
नवरीचं नाव अर्चना.
अर्चना आहे का?
भारी नाव आहे. ये ना घरी घेऊन चहा प्यायला.
चहा प्यायला येऊ ना संध्याकाळी, येऊ कामधाम आवरलं.
हां बरं.
पण चांगली आहे ना?
भारी मग मुंबईचं.
पण ते मातीचं घर असेल तर मी नाही येणार हा. मला ना वॉमिटिंग होते तिथे आल्यावर.
आमचं मातीचंच घर आहे, रोज सारावं लागत शहरामध्ये.
शी मग यांना घेऊन जा तुम्ही चहा प्यायला, तसं पण मी टी काही पित नाही.
काय रे पिनू, काय म्हटली ती?
हा
काय प्यायला नाही येणार?
ती म्हणजे इंग्लिश बोलली पी ती का चहा प्यायला नाही येणार मातीच्या घरात.
त्याला टी म्हणते काय?
हा ती असं आहे सुशिक्षित बायांचं काय बाई.
काय रे पिनू, आपल्या गावात पाहिजे ना एखादी.
हम्म
हे शहरातली आणली करून ही किती दिवस नांदते आणि किती दिवस नाही.
आता चालू चालू मग ती कुठं जाणार आहे मला सोडून?
हां मला नाही वाटत जास्त दिवस टिकल म्हणून.
कुठं जाणार? मग तुला वाटेल काही फारकत होय?
अरे तिचं बोलणं पाय, तिचं वागणं पाय, तिच्या हा पायाला थोडासा चिखल लागला तरी थंडान बोंबा मारते ती बाई.
हाय तिला अजून सवय नाही, सवय पडली का पडता पडता पडत. आणि जरी इड नाही ना आणली तर मी तिच्या संग जाईल.
हा का?
मग आता काय सांगू?
हे माझ्याबद्दल काही बोलताय का?
नाही नाही ते म्हणत्या त्यांना टने बुवा दिसाय चांगली आहे, व्यवस्थित आहे, तिला शेती काम येईल का असं त्या वहिनी विचारी त्या.
नाही, मला नाही जमत ते काही, आमच्याकडे नाही शेती.
तुमच्याकडे शेती नाही ना?
नाही.
नाही रे, बरोबर पिनू भाऊ शिकून देतील तुला.
नाही, तसं पण मी माझं शिक्षण पुढे करणार आहे ना, मी नाही करणार हे सगळं. हो ना.
हा शिक्षण करू.
काय पिनू भाऊ, तू बायको काय बोलू राहिली ना ते सगळं माझ्या डोक्यावरून जाऊ राहिले.
हा का?
हां तुला जमलं ना तर संध्याकाळी ये चहाला तिला घेऊन.
हा चहा प्यायला आणतो ना तिला, आणतो आणतो.
हां चल, मा काम पडले,
हा हा जाय तो काम पाय.
येऊ का?
हा या.
भांडू बिंडू नको.
नाही नाही
बाय,
बाय.
तिक तिकीट म्हणजे काय गारचे?
टेक केअर, आपली स्वतःची काळजी घ्या.
हा म्हणजे शरीराची.
हो.
हा का?
बरं ठीक आहे, तुम्ही टिफिन खाऊन घ्या, मी जाते घरी, मला उशीर होत.
थांब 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 आत बघ आजचे इड कुठं जेवती? इड सगळा चिखल आहे, तिकडं सपरात घे डाबा, चाल सपरात जेवतो.
कशात घे?
ते पडवी करील असे जनावरांना तिड त्या गोठ्यात.
तुम्ही घ्या ना, जा ना, मी जाते ना घरी.
नाही नाही चाल ना, मला जेवसतो, थांब.
तुमची आई वाट बघते माझी.
हा काही नाही बघायची आवर येईल आपक, तिला गरज असली तुम्हाला.
शी बाई, कुठं फसले यार मी.
जाऊ द्या आला आता हिला आहे ना डबा घेऊन जाऊ द्या, तर तिथे आहे ना जेवण करतो. आणि हिला आहे ना आज तर येळभर सोडीतच नाही काय येऊ. अरे जाऊ मी घरी जाईल तेव्हा तिच्या संग जाईल, तशी तिला सोडणारच नाही. संध्याकाळीच नेल तिला घरी. चल जेवण तरी घेतो.